Solapur शहरात जश्ने ईद ए मिलादुन्नबी या पवित्र पर्वानिमित्त सोलापूर शहरातील आसार मैदान उत्सव समितीच्या वतीने शुक्रवारी एकोणतीस ऑगस्ट रोजी नमाजे ईशानंतर विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सामाजिक, धार्मिक तसेच राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या बैठकीत शिवसेना एकनाथ शिंदे गट सोलापूर संपर्क प्रमुख महेश नाना साठे, शिवसेना नेते व माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रे, माजी महापौर आरिफ शेख, कुरेशी जमात अध्यक्ष हाजी अयुब कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटचे तौफिक शेख, ए I am I am जिल्हाध्यक्ष शौकत पठाण, उद्योगपती कपिल मौलवी, मैनुद्दीन शेख, रियाज बागवान, उमर मर्चंट, सादिक सत्यम आदी मान्यवर उपस्थित होते. या बैठकीत आसार मैदान उत्सव समितीचे नवनिर्वाचित पदाधिकारी जाहीर करण्यात आले. त्यात अध्यक्षपदी समी मौलवी, कार्याध्यक्षपदी उमर मिरजकर, उपाध्यक्षपदी शाहरुख मुजावर, जनरल सेक्रेटरीपदी अब्रार मुर्शद तर जॉईंट सेक्रेटरी म्हणून एजाज हुंडेकरी व मुर्तुज काजी यांची निवड करण्यात आली. तसेच खजिनदारपदी परवेज जमादार यांची निवड करण्यात आली. या बैठकीचे अध्यक्षस्थान आसार मैदान उत्सव समितीचे अध्यक्ष शकील मौलवी यांनी भूषवले. उपस्थित मान्यवरांनी नव्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत त्यांना यशस्वी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या.
लोकांना खुतबा दिला तेव्हा त्यांची केस हजमध्ये प्रथा आहे, जसं बालाजीला प्रथा आहे तसं केस कापायची, तशी हजमध्ये सुद्धा प्रथा आहे. ते सगळे केस हे ते आपण काढतो. तर तेव्हा हे अरब लोक जे होते तेव्हा काय पेट्रोल पेट्रोल त्यांना निघालत होतं, गरीब लोक होते आणि आपले भारत सोन्याची चिड्या म्हणत होता. इथे निजाम तर पूर्ण जे आहे जगामध्ये श्रीमंत मनुष्य होता. तर इथे विजापूरचे इथे राजे रजवाडे जे आहेत त्यांनी ते प्रसाद म्हणून त्यांना मोठमोठे गिफ्ट देऊन ते घेऊन आपल्या भारतात आले. त्यांनी भारतात येऊन त्यांनी जिथं तिथं त्याची जी निशाणी आहे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमची, त्यांचं प्रेषिताची जी निशाणी आहे त्याच्या नावाने आसारे कदीमा नावाने हे केलं आहे. याचा आमच्याकडे पूर्ण सनद आहे, इतिहास आहे, कुठून आले काय आले ते. आणि ह्या दर्गाचे आम्ही मौलवी घराणे आमचं आम्ही याचे पुजारी आहे. जेव्हा किल्ल्यामध्ये याच्यापूर्वी आसार शरीफ होती तेव्हापासून आमच्या घराण्याला हे मान आहे. आणि इथं हे आतमध्ये जे प्रेषित मोहम्मद पैगंबराचं जे मिशीचं केस आहे, मोहे मुबारक ज्याला म्हणतो, ते आम्ही जतन करून ठेवलेलं आहे. आणि हे चार तारखेला म्हणजे पाच तारखेला ईद असते, चार.